आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. तीर्थरूप भाऊसाहेब थोरात यांनी उभी केलेली सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक समाज ही शैक्षणिक संस्था लोकनेते बाळासाहेब थोरात आणि माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना CBSE दर्जाचं शिक्षण मिळावं यासाठी तालुक्यातील शिबलापूर येथे सह्याद्री इंटरनॅशनल स्कूलची स्थापना केली. या स्कूलच्या वतीनं दरवर्षी सामाजिक आणि धार्मिक उपक्रमांचं आयोजन केलं जातं. यावर्षी आषाढी एकादशी निमित्तानं विद्यालयातील शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी गावागावात जाऊन हरित क्रांतीची दिंडी काढली. झाडे लावा झाडे जगवा असा संदेश दिला. तर हा उपक्रम डोळ्यासमोर ठेवून आधुनिकीकरणाच्या युगामध्ये पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी शालेय परिसरातील शिबलापूर, आश्वी खुर्द, आश्वी बुद्रुक, उमरी, ओझर, रहीमपूर बंधारा, रहीमपूर, शेडगाव, पिंपरणे, जाखुरी, झरेकाठी, दाड, खांबा, वरवंडी, खरशिंदे, पानोडी, मालुंजे, डिग्रस या गावांमध्ये सह्याद्रीच्या चिमुकल्यांनी विठ्ठल नामाचा गजर करत नामस्मरण केलं आणि पर्यावरणपूरक दिंडीचं आयोजन केलं. प्रत्येक गावात झाडाची रोपं लागवड करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला गेला. विद्यार्थ्यांनी सजवलेल्या पालखीत विठ्ठल रुक्मिणी प्रतिमा ठेवत भव्य मिरवणूक काढली गेली आणि बालगोपाळांच्या अनोख्या दिंडीनं मोबाईलचे दुष्परिणाम, बळीराजाची कथा, सर्व धर्म समभाव, शिक्षणाचं महत्त्व, झाडांचं महत्त्व, पर्यावरणातून गावोगावी समाज प्रबोधन अशी जनजागृती केली.
सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या संकल्पनेतून उभे राहिलेलं सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक समाज संस्था, या संस्थेचंच एक रोपटं म्हणजे सह्याद्री इंटरनॅशनल स्कूल शिबलापूर. शिबलापूर येथील आज विद्यालयाने परिसरातील जे 40 गावामध्ये दिंडीचं आयोजन केलं आहे. त्याचं स्वरूप असं आहे, विद्यालयातील बालगोपालांनी प्रत्येक गावामध्ये वृक्षांची लागवड करून हरित क्रांतीची एक प्रकारे सुरुवात करायची आहे. ती एक संकल्पना आमच्या डोळ्यापुढे आहे आणि एक संस्कृतीचं दर्शन आज विठुरायाला पायदिंडी करता अनेक वारकरी प्रत्येक गावातून विठुरायाच्या दर्शनाला जातात. तेच त्यांचे छोटे छोटे वारकरी हे आपल्या प्रत्येक गावातील वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्या विठुरायाचं दर्शन आणि विठुरायाची संस्कृती या ठिकाणी दाखवायचा आमचा सह्याद्री इंटरनॅशनल स्कूलचा मानस आहे. माननीय लोकनेते बाळासाहेब थोरात व डॉक्टर सुधीरजी तांबे यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी ही शाळा सह्याद्री इंटरनॅशनल स्कूल काम करत आहे. त्यांच्या संकल्पनेतूनच ही योजना आम्ही या ठिकाणी राबवली. त्याला प्रत्येक गावातील आश्वी खुर्द, आश्वी बुद्रुक, शिबलापूर, उमरी, मनोली, रहीमपूर, पिंपरणे, शेडगाव, कनोली, खरचिंदे, खांबा, झरेकाठी, दाड, चिंचपूर अशा अनेक गावामध्ये आम्ही विभागून विभागून विद्यार्थ्यांची टीम पाठवून आम्ही आज दिंडीचं आयोजन केलं आहे. त्याचप्रमाणे आज आश्वी बुद्रुक या ठिकाणी ही दिंडी आली. या दिंडीतील गावातील ग्रामस्थांनी आमचे चांगले स्वागत व त्या विद्यार्थ्यांचे चांगले अल्पोहार देऊन विद्यार्थ्यांनी लावलेल्या झाडाचं वृक्षारोपणाचं संगोपन करण्याचा मानस त्यांनी घेतला आहे.
या दिंडी सोहळ्यामुळे विद्यार्थ्यांना आपली संस्कृती आणि परंपरेची जाणीव होते, त्यांच्यामध्ये नैतिक मूल्यांची जपवणूक होते. शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी लेझिम नृत्य, छत्रपती शिवाजी महाराज, गाडगे महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, विठ्ठल रुक्मिणी यांची आकर्षक वेशभूषा केली होती. तर काही मुलींनी डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन या दिंडीत सहभाग घेतला. परिसरातील ज्या ज्या गावात ही दिंडी गेली त्या त्या गावातील ग्रामस्थ आणि पालकांनी या विद्यार्थ्यांवर पुष्पवर्षाव करत स्वागत केलं आणि विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. तर पालक आणि ग्रामस्थांनी या विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारचे खाद्यपदार्थ म्हणजेच अल्पोपहार देऊन त्यांचं मनोबल वाढवलं.
शिबलापूर येथील इंटरनॅशनल स्कूल यांनी, सह्याद्री इंटरनॅशनल स्कूल यांनी खूप भव्य दिव्य पद्धतीने मिरवणूक काढली आहे. तरी त्याचप्रमाणे आपण जसं म्हणतो की वृक्षारोपण, तर वृक्षारोपणही झालं आहे. आणि मुलांच्या बाबतीत आम्ही बघितलं ते मुलांचे एकदम शिस्तबद्ध वातावरण आणि शिक्षक लोकांचं पण प्रॉपर पद्धतीने नियोजन, त्याबद्दलही आम्ही त्यांचा आभार मानतो. आणि खूप छान पद्धतीने असंच नियोजन करावं अशी आमची इच्छा आहे. आणि आमच्या शिवछत्रपती युवा प्रतिष्ठानतर्फे त्यांनाही काहीतरी आम्ही काहीतरी
अल्पोहार
जसं की म्हणतो आपण की शिवछत्रपती महाराज आहे, त्यांच्याबद्दल आपण जसे त्यांनी विचार घेतले त्याचप्रमाणे आमचं जे प्रतिष्ठान आहे त्या प्रतिष्ठाननी खूप चांगल्या प्रकारे त्यांनाही प्रॉपर पद्धतीने सांभाळून घेतले आहे. तरी त्याबद्दल मी धन्यवाद मानतो सर्व स्कूलचे आणि शिक्षक लोकांचे. धन्यवाद. एकादशी निमित्त का?
सर्वांना शुभेच्छा.
हा,
आषाढी एकादशी निमित्त पंचकृषीतील.
प्रतिष्ठानच्या वतीनं, सह्याद्री इंटरनॅशनल दोघांच्या वतीनं
सह्याद्री इंटरनॅशनल स्कूल यांच्यातर्फे एकादशी निमित्त सर्वांना
आषाढी.
एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा आणि शिवछत्रपती युवा प्रतिष्ठानतर्फेही सर्वांना एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
प्रत्येक गावातील ग्रामस्थ आणि पालकांनी केलेलं स्वागत पाहून सह्याद्रीच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्याची ऊर्जा निर्माण झाली. यापुढेही सह्याद्री इंटरनॅशनल स्कूल शिबलापूर, लोकनेते बाळासाहेब थोरात आणि डॉक्टर सुधीर तांबे यांच्या दूरदृष्टीतून समाजोपयोगी विविध उपक्रम भविष्यातही राबवले जातील असं स्कूलच्या वतीनं सांगितलं गेलं.
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.